जागते रहो.
मोहित भाई, आपके लिए ना एक नई लाइफ insurance पॉलिसी लेके आया हूँ, आपके लिए बहुत अच्छी है।
क्यों भाई, ऐसी क्या खास बात है इसमें जो मेरे लिए अच्छी है?
अरे भैया, ये ना पहली बार आई है ऐसी कंपनी का, मतलब इस पे कैशबैक ऑफर भी मिल रहा है पहले प्रीमियम पर।
अच्छा, लेकिन यार मेरे पास तो पहले से एक इंश्योरेंस है।
ले लो भाई ये। अरे तो उसे सरेंडर कर दो ना मोहित भाई, उसे सरेंडर कर दो, उसमें क्या दिक्कत है, ये वाली ले लो।
अरे यार, ऐसे कैसे सरेंडर कर दूं? थोड़ा सोचने का समय तो दो कि मुझे क्या करना चाहिए क्या नहीं।
अरे यार मोहित भाई, इसमें क्या सोचना, मैं आपको कोई गलत चीज़ थोड़ा बेचूंगा, आप तो मेरे पुराने रेगुलर कस्टमर हो। और अच्छा मोहित भाई, घर पे सब लोग बढ़िया हैं?
सब ठीक है घर में यार।
आकर्षक ऑफर देऊन कोणी विम्याची चुकीच्या पद्धतीने विक्री करत असेल तर सावध राहा आणि विमा एजंटला काही प्रश्न अवश्य विचारा. प्रश्न विचारल्यानंतर विमा एजंट पॉलिसीची माहिती न देता दुसऱ्याच गोष्टीवर बोलण्याचा प्रयत्न करेल. चुकीचे वैशिष्ट्य सांगून किंवा ऑफरची लालच दाखवून विमा विकण्याचा प्रयत्न केला तर त्याला misselling म्हणतात. इन्शुरन्स सेक्टर खुला करण्यात आल्यानंतर मोठ्या प्रमाणात खाजगी कंपन्या या market मध्ये आल्या आहेत आणि विमा विक्रीची स्पर्धा खूप वाढली आहे. या स्पर्धेमध्ये टिकून आपला व्यवसाय वाढवण्यासाठी काही एजंट misselling करतात. दोन हजार बावीस तेवीस मध्ये I R D एकडे ग्राहकांनी कंपन्यांच्या विरोधात तक्रारी दाखल केल्यात. या तक्रारीमध्ये एकूण तक्रारीच्या दहा टक्के म्हणजे जवळपास सव्वीस हजार एकशे सात तक्रारी या चुकीच्या पद्धतीने पॉलिसी विकण्यासंदर्भात होत्या. खोटं बोलून विमा एजंटने पॉलिसी विकल्या आहेत. उदाहरणार्थ, विमा एजंट पॉलिसी विकत घेतल्यानंतर कॅशबॅक, बोनस किंवा कर्ज यासारख्या सुविधा मिळणार असल्याचं सांगतो. त्यासोबतच विम्याचं वैशिष्ट्य सांगत नाही, म्हणजेच विम्याचा कव्हर आणि जोखीम याबाबत अर्धवट माहिती देतो. यालाच misselling असं म्हणतात. दोन हजार बावीस तेवीस या वर्षात सरकारी विमा कंपन्यांच्या विरोधात एकूण एक्क्याऐंशी हजार चारशे चौऱ्याण्णव तक्रारी प्राप्त झाल्यात. यापैकी जवळपास साडेतीन टक्के म्हणजेच एकोणतीसशे अठ्ठ्याहत्तर टक्के अयोग्य व्यावसायिक पद्धती संदर्भात होत्या. तर दुसरीकडे खाजगी विमा कंपन्यांच्या विरोधात जवळपास पन्नास टक्के म्हणजेच पंचेचाळीस हजार आठशे चौऱ्याऐंशी तक्रारी दाखल करण्यात आल्या आहेत. या दाखल तक्रारीपैकी तेवीस हजार एकशे एकोणतीस तक्रारी या अयोग्य व्यावसायिक पद्धती संदर्भात होत्या, म्हणजेच चुकीची माहिती देऊन विमा पॉलिसीची विक्री करण्यात आली होती. कोणतीही विमा कंपनी चुकीची माहिती देऊन पॉलिसीची विक्री केली आहे हे मान्य करणार नाही. विमा कंपन्यांचे एजंट, ब्रोकर आणि कर्मचारी विक्रीचं लक्ष्य पूर्ण करण्यासाठी आणि कमिशनच्या लालसेपोटी चुकीची माहिती देऊन पॉलिसी विकतात. एवढंच नाही तर अनेक बँका देखील चुकीची माहिती देऊन विमा पॉलिसी विकतात. बँक शाखा व्यवस्थापक आणि कर्मचाऱ्यांना विमा पॉलिसी विक्रीचा दबाव आणतात, तसेच त्यांना मोठ्या कमिशनचंही लालच दाखवलं जातं.
बैंकों में misselling काफ़ी पहले से होती है और होता क्या है कि जैसे एग्जीक्यूटिव जो प्रोडक्ट बेचते हैं, पहली बात उनको इंश्योरेंस प्रोडक्ट का पता नहीं होता है। दूसरा, जो भी कस्टमर को इंश्योरेंस पॉलिसी बेच, बेची जाती है उनका कोई नीड्स का कोई एनालिसिस नहीं होता है। और कई बार जो है फिक्स डिपॉजिट के नाम पे इंश्योरेंस पॉलिसी बेची जाती है, या उनकी जो रिक्वायरमेंट है बिल्कुल बिल्कुल उसके विपरीत उनको इंश्योरेंस पॉलिसी बेची जाती है। तो ये सब मिस सेलिंग का एक मुख्य कारण ये है कि जो सारा ध्यान होता है वो इन कस्टमर की नीड्स को ना लेके वो कमीशन पे ध्यान होता है।
विमा विकताना जास्त परताव्याचं आश्वासन देण्यात येतं. विम्याचं कवचही मिळतंय आणि चांगला रिटर्नही मिळतोय, त्यामुळे अनेक नागरिक मिस सेलिंगला बळी पडतात. गॅरंटीड रिटर्न देणारा विमा असो की ॲन्युइटी प्लॅन, कोणत्या विम्यातून चार ते पाच टक्क्यापेक्षा जास्त रिटर्न मिळत नाही. मात्र हा रिटर्न एवढा वाढवून सांगितला जातो आणि त्यावर आपल्यासारखे ग्राहक डोळे झाकून विश्वास ठेवतात. विमा घेतल्यानंतर स्वस्तात कर्ज मिळेल असं आश्वासन देण्यात येतं. तुम्ही विमा घ्या, आम्ही तुम्हाला कमी व्याजदरात पर्सनल लोन मंजूर करून देऊ असं आश्वासन अनेक विमा एजंट देत असतात. विमा एजंटला कर्ज देण्याचा कोणताही अधिकार नसतो. कर्ज मंजूर करण्याचे अधिकार हे बँकांकडे असतात, हे कायम लक्षात ठेवा. विमा एजंटसोबत अनेक बँका या विम्याचे कॉर्पोरेट एजंट आहेत. त्यामुळे बँकासुद्धा कधी लॉकरच्या नावाखाली तर कधी होम लोन मंजूर करण्याच्या नावाखाली विमा घेणं बंधनकारक आहे असं सांगून ती पॉलिसी ग्राहकांच्या माथी मारतात. एवढंच नाही तर एफ डीची मुदत संपल्यावर ग्राहकांना फोन करून चांगला रिटर्न देणारी योजना आहे असं सांगून युलिप योजना गळ्यात मारली जाते. तक्रारीची संख्या कमी करण्यासाठी विमा पॉलिसीची विक्री करताना एजंट आणि ग्राहकांचं संभाषण असणारी ध्वनिफीत किंवा चित्रफीत असावी असा प्रस्ताव ग्राहक मंत्रालयाने विमा कंपन्यांना दिला आहे.
आईआरडीए पे निर्भर करता है कि आईआरडीए इसको किस तरीके से इम्प्लीमेंट करता है। अगर ये इम्प्लीमेंट होता है तो ज़रूर ऐसा है कि जो एजेंट हैं वो जो बेचते हैं पॉलिसी, वो इस बात का ज़रूर ध्यान रखेंगे, क्योंकि उनकी वॉइस रिकॉर्डिंग हो रही है, जो भी वो पॉलिसी के बारे में बता रहे हैं उसकी रिकॉर्डिंग हो रही है, और कस्टमर्स कल को वापस आ सकता है और उस रिकॉर्डिंग के जरिए वो ये बोल सकता है कि जो है मुझे गलत पॉलिसी बेची गई है, और insurance agent जो है इसके लिए लायबल हो सकते हैं। लेकिन मेरा ये भी मानना है कि कहीं ना कहीं ये जो है इंश्योरेंस कंपनीज की भी गलती है कि इंश्योरेंस कंपनीज जो अपने एजेंट्स को बोलती हैं कि इस तरह के प्रोडक्ट्स को बेचा जाए, तो कहीं ना कहीं मुझे ऐसा लगता है कि इंश्योरेंस कंपनीज को भी इस चीज़ के लिए लायबल बना बनाना चाहिए कि insurance agent जो प्रोडक्ट प्रोडक्ट बेचते हैं उनकी ट्रेनिंग किस तरीके से की जाती है।
ऑडिओ व्हिडिओचा प्रस्ताव मंजूर होईपर्यंत ग्राहकांनी सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे. तुमच्याही गळ्यात चुकीची पॉलिसी टाकली असल्यास सुरुवातीला कंपनीकडे लिखित तक्रार दाखल करा. कंपनीच्या तक्रार निवारण अधिकाऱ्याकडे संपर्क करा. तक्रारीचं निवारण पंधरा दिवसाच्या आत नाही झालं तर I R D एकडे तक्रार दाखल करा. I R D एच्या वेबसाईटवर जाऊन विमा भरोसा पर्यायावर क्लिक करून तक्रार दाखल करता येईल. तसेच complaints at the rate I R D A I dot G O V dot in या मेल I डीवर मेल पाठवूनही तक्रार दाखल करता येईल किंवा I R D एचा टोल फ्री नंबर एकशे पंचावन्न दोनशे पंचावन्न आणि अठराशे बेचाळीस चोपन्न सातशे बत्तीस या नंबरवर संपर्क करू शकता. डोळे झाकून विमा पॉलिसी ख कधीच खरेदी करू नका, अन्यथा नको असलेली पॉलिसी तुमच्या गळ्यात पडेल. पॉलिसीमध्ये असणारे सर्व वैशिष्ट्य समजून घ्या, त्यानंतर दुसऱ्या दोन ते तीन एजंटकडून ते क्रॉस चेक करा आणि मगच पॉलिसी खरेदी करा. एजंटवर अतिविश्वास ठेवू नका. एजंटकडून सर्व दावे लिखित स्वरूपात किंवा मेलवर मागा. त्यानंतर एजंट जे दावे करतोय ते पॉलिसीच्या कागदपत्रांवर कुठं नमूद करण्यात आलेत ते त्याला दाखवायला सांगा. जास्त रिटर्न देणाऱ्या प्लॅनवर विश्वास ठेवू नका. इन्शुरन्सचा प्रायमरी हेतू हा रिस्क कव्हर असतो, त्यामुळे सर्वात आधी टर्म इन्शुरन्स खरेदी करा आणि मगच गरज असेल तर ट्रॅडिशनल प्लॅन किंवा युलिप प्लॅन खरेदी करा.